मित्रांनो, सध्या मान्सूनचं आगमन आपल्या राज्यभर झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मान्सूनची सुरुवात सुद्धा झालेली आहे. काही भागात जास्त पाऊस पडलेला आहे, काही भागात कमी पाऊस पडलेला आहे आणि यावर्षी पाऊस हा मागील वर्षापेक्षा नक्कीच चांगला राहील असा हवामान अंदाज आपल्याला विविध हवामान अभ्यासक आणि हवामान खात्याने सुद्धा दिलेला आहे. राम राम शेतकरी मित्रांनो, मी विलास बेद्रे आणि आपण बघत आहात active Agritech. मित्रांनो, आपण जर active Agritech चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पुढील 2 ते 3 दिवसाचा पावसाचा अंदाज आणि हा अंदाज आपण घेतलेला आहे सचिन ठाकरे यांच्या यूट्यूब चॅनलवरून आणि हा अंदाज देत आहे ज्येष्ठ हवामान अभ्यासक डॉ.मच्छिंद्र बांगर. तर यांच्या अंदाजानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये कधी पाऊस पडणार आहे, किती पाऊस पडणार आहे हे आता आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि हे बघण्यासाठी नक्कीच आपण व्हिडिओ हा पूर्ण बघा.
हवेच्या दाबामध्ये पुन्हा बदल होतोय. महाराष्ट्रामध्ये 1006 हेक्टापास्कल तर विदर्भाच्या दिशेने 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. पुढील 3 दिवसामध्ये आपण महाराष्ट्राचा जर नकाशा बघितला तर या उपग्रही छायाचित्रामध्ये बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, खास करून दक्षिण कोकणामध्ये देखील, म्हणजे पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणातही पावसाचा जोर पुढील 3 दिवसात यामुळे दाखवला आहे. आपण बघतो की संपूर्ण कोकणामध्ये मुंबईपर्यंत पुढील 5 दिवसात पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे. शिवाय आपण पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये म्हणजे आपण बघतो की करमाळा, इंदापूर, बारामती, दौंड, जामखेड, बीड, परळी, लातूर, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर या भागात या अगोदरच पाऊस जास्त झालेला आहे, परंतु याच भागात पुन्हा पावसाचं वातावरण दाखवलं जात आहे. पुढील 10 दिवसात आपण जर बघितलं तर धुळे, जळगाव आणि नंदुरबार या भागात थोडं पावसाळी वातावरण कमी दाखवलं जात आहे. मात्र महाराष्ट्रातला सर्व भाग अगदी आपण पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंत जोरदार पावसाळी वातावरण पुढील 10 दिवसात म्हणजेच 21 तारखेपासून पुढे जे वाढणारं प्रमाण आहे ते आपण बघतो. पुन्हा पावसाचं प्रमाण मी सांगितलेलं आहे की ज्या भागामध्ये पावसाचं प्रमाण सुरुवातीला मान्सूनचं राहतं त्याच भागात परत परत पाऊस होण्याची शक्यता असते आणि ते आपल्याला जामखेड, करमाळा, इंदापूर, बारामती किंवा बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर, केज, सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये आपल्याला ते जाणवणार आहे. त्याचबरोबर आपण बघतो परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली किंवा अगदी अकोला, बुलढाणा, नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. अगदी नागपूर, भंडारा, गोंदिया किंवा चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये, यवतमाळ, वर्ध्यामध्ये, अमरावती, अकोल्यामध्ये या सर्वच भागात पावसाचं प्रमाण हे साधारण 17 तारखेपासून 21-22 तारखेपर्यंत वाढणार आहे. आजपासून या मॉडेलचा आपण केवळ 48 तासाचा अंदाज बघणार आहोत.
पावसाचा खंड सांगितला जात असला तरी पूर्णतः पाऊस उघडणार नाही. आज कोकण आणि सांगली, सातारा, पुणे भागात पाऊस कमी राहील. आज धुळे आणि नाशिक भागातही पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघतो छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, वर्ध्याच्या काही भागात, नांदेडच्या भागामध्ये, परभणीच्या भागामध्ये, लातूरच्या भागामध्ये, धाराशिवच्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. उद्याही महाराष्ट्रात पूर्णतः पाऊस उघडणार नाही. आपण बघतो थोडं कोकणामध्ये आणि नाशिक, उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी होईल. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे सातारा, पुणे पूर्व भाग, अहमदनगर, बीड चा बहुतांश भाग, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्याचा बहुतांश भाग, सांगलीचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला सातत्याने पाऊस दिसतोय. त्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये, रायगडमध्ये पावसाची शक्यता आहे. 15 तारखेला देखील धुळे, जळगाव भागात पावसाचा अंदाज आहे. बुलढाण्यामध्ये, अकोल्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे पूर्णतः पाऊस उघडत नाहीये, पूर्णतः पावसाचा खंड नाही. काही विभागात सातत्याने पाऊस होताना आपण बघतो आहोत. आणि या वर्षीचं वैशिष्ट्य आहे की काही विभागात जून आणि जुलैची पावसाची सरासरी देखील ओलांडली आहे. ओढे नाले खळखळून वाहत आहेत, विहिरी पाण्याने भरले आहेत. तर असा बहुतांश भाग महाराष्ट्रामध्ये आता तयार झालाय आणि पावसाची उघडीप कधी मिळेल असं शेतकऱ्यांची आतुरता आहे. आपण बघतो की ज्या ठिकाणी अगोदर भरपूर मुबलक पाऊस झालेला आहे त्या ठिकाणी हलका पाऊस देखील मोठा पाऊस जाणवतो. त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात काही भागात होत आहे. मात्र जे भाग सुटलेले आहेत त्या भागात पावसाची प्रतीक्षा आहे आणि आपला अंदाज आहे की सध्या जरी पावसाची उघडीप असली तरी त्याही भागात जोरदार पाऊस 17 तारखेनंतर सुरू होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.
हवामानविषयक अंदाज डॉ.मच्छिंद्र बांगर यांनी दिलेला आहे आणि नक्कीच आपण या हवामान अंदाजाचा वापर करून आपल्या पेरणीचं नियोजन करावं, म्हणजे आपल्याला दुबार पेरणी करण्याची वेळ येणार नाही. मित्रांनो, या हवामान अंदाजाविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.